मुंबईच्या होर्डिंग प्रकरणानंतर Yavatmal जिल्ह्यातील नगर परिषद सतर्क झाली आहे. शहरातील होर्डिंगचं सर्वेक्षण सुरू आहे. Yavatmal जिल्ह्यातील सहा नगरपालिका आणि नगर परिषदांच्या मुख्याधिकाऱ्यांकडून होर्डिंगबाबत अहवाल मागवण्यात आले. तर जिल्ह्यातील अनावश्यक होर्डिंग प्रशासनानं कडक कारवाई करावी अशी मागणी सर्वसामान्य करतायत.
वरून त्याची भीषणता आणि दाहकता लक्षात आलेली आहे. Yavatmalमध्ये सुद्धा अशा प्रकारच्या घटना घडल्यास काही नवल वाटण्या वाटणार नाही, कारण Yavatmalमध्ये बेकायदेशीर होर्डिंगचा जाळं जर आपण बघितलं आहे, नियमानुसार ज्या होर्डिंग आहे या वीस बाय वीसच्या असायला पाहिजे असा नियम नगरपालिका क्षेत्रामध्ये आहे, तर महानगरपालिकेमध्ये चाळीस बाय चाळीस अशा प्रकारचा त्याचा नि-, प्रमाण निश्चित केलेला आहे. परंतु इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये अवाढव्य होर्डिंग लावण्यात आले. केवळ होर्डिंगच नव्हे तर आपण जर बघितलं तर Yavatmal शहरामध्ये बेकायदेशीररित्या मोबाईल टॉवरसुद्धा उभारण्यात आलेले आहे. हे सुद्धा टॉवर कोसळून मोठ्या प्रमाणामध्ये जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे शासनाने आणि प्रशासनाने ताबडतोब याची दखल घ्यावी आणि या सर्व बेकायदेशीर याच्यावरती लगाम लावावा आणि काय कायदेशीर कारवाई करावी अशी आमची मागणी आहे.